नात्यामध्ये लॉयल्टी निष्ठा प्रामाणिकपणा ही आजच्या काळात सर्वात दुर्मिळ गोष्ट आहे आज इतक्या चॉईसेस आहेत इतके पर्याय आहेत इतके डिस्ट्रॅक्शन्स आहेत की कोणावर पूर्ण विश्वास ठेवणं अगदी अवघड झालं आहे तर तुमचं असणं त्यानं तुमच्यासाठी ठाम उभा राहणं आणि आयुष्यभर एकनिष्ठ राहणं ही गोष्ट आजच्या काळात खूप अवघड आहे कारण आज जेव्हा नात्यामध्ये थोडा मतभेद होतो नातं थोडं विचलित होतं तेव्हा अनेक जण वाट चुकतात कुणीतरी नवीन मिळेल नवीन आकर्षण मिळेल या विचारात ते एक्झिस्टिंग रिलेशनशिप तोडायला मागे पुढे पाहत नाहीत पण खरं नातं तेच ज्याचा पाया प्रामाणिकपणा आहे एक असा माणूस ज्यावर तुम्ही इतका विश्वास ठेवू शकता की आयुष्य कितीही बदललं परिस्थिती कितीही खराब झाली तरीही तो तुम्हाला धोका देणार नाही तर तुमचा असेल तुमच्या पाठीशी सदैव उभा असेल अशी निष्ठा आजच्या काळात एक करन्सी झाली आणि तीही सगळ्यात दुर्मिळ ती विकत मिळत नाही ती कमवावी लागते आणि टिकवावी देखील लागते म्हणूनच जर तुमच्या आयुष्यात अशी कोणी व्यक्ती असेल जी तुमच्यावर शंभर टक्के विश्वास ठेवते आणि तुमच्यावर प्रेम करते आणि त्याचं प्रेम फक्त बोललात नाही तर कृतीतून दिसत तर त्या माणसाला घट्ट धरून ठेवा कारण अशी माणसं फक्त लकीनेस नसतात ती आयुष्यभरासाठीच गिफ्ट असतात